प्रणाम. मी परवाच माझ्या एका हिंदी व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की आता एकनाथ शिंदे चवताळले, आता एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांची शेवटची उरलेली लंगोटी देखील खेचून काढल्याशिवाय राहणार नाही. लागले मागे ते आता. इतके वेळेस त्यांनी बरंच सहनशक्तीने घेतलं, आज सुधारेल उद्या सुधारेल, जरा तोंडाला आवार घालेल, राजसाहेबांच्या भाषेमध्ये तोंडाचं थोबाड होण्याचं प्रमाण कमी होईल. पण त्यांनी संजयला सुधारण्याऐवजी संजयमुळे ते बिघडत चालले आणि वाटेल ते बडबडत चालले. म्हटल्यानंतर अपेक्षित होतं की एकनाथ शिंदे यांना त्यांची जेवढी वैयक्तिक, कौटुंबिक, आर्थिक, राजकीय गुपित माहिती आहेत तेवढी कदाचित मिलिंद नार्वेकरला माहिती नसते, संजयला माहिती असते. इतकी गुपित माहिती आहेत, विशेषतः आर्थिक उलाढाली उद्धव ठाकरे यांच्या ज्या माणसाला परिपूर्ण रीतीने माहिती आहे त्याच्यामध्ये एक अनिल परब आणि एकनाथ शिंदे हे होतेच. त्यांना माहितीच आहे प्रत्येक गोष्ट उद्धवनी कुठे कसे किती पैसे खाल्ले आणि कुठे गुंतवले. कुठे गुंतवले मध्ये मिलिंद नार्वेकर येतो, कुठे खाल्ले मध्ये यांना माहिती, यांना माहिती. तर त्यामुळे जर त्यांनी ठरवलं तर यांना एक्सपोज करायला वेळ लागणार नाही. आणि गंमत अशी आहे की एकनाथ शिंदे यांनी फडणवीसांना किंवा कदाचित अमित शहांचे त्यांचे वैयक्तिक संबंध आहेत, अमित शहांना यापूर्वीच चित्रगुप्ताचा जसा तो लेखाजोखा असतो तसा यांच्या आर्थिक उलाढाली कुठे काय पैसे गुंतवलेत काय गुंतवलेत याचा सगळा दिला असेल. मला तर अशी खात्री आहे की आज ते काय म्हणाले, कुणा एकाची 200 एकर जमीन आयकर खात्याने जप्त केली आहे. आता काय आहे की हल्ली तुम्ही नाव घ्या, म्हणजे नेत्यांनी नाव नाही घेतलं तरी चॅनलवाले सरळ सांगून टाकतात उद्धव ठाकरे यांना इशारा, उद्धव ठाकरे यांना टोला किंवा एकनाथ शिंदे यांना इशारा, एकनाथ शिंदे यांना उद्देशून त्यांचे नाव न घेता. आता खरं म्हणजे हा विनोदच आहे, त्यांनी नाव नाही घेतलं मग तुम्ही नाव कसं घेताय, त्यांनी नाही घेतलं नाव मग तुम्ही कसं घेताय. पण नाही, ते तसं चालतं. ते वर्तमानपत्रही लिहितात की त्यांचे नाव न घेता अप्रत्यक्षपणे, कारण तसं असतंही हेही खरं. पण त्यांनी असं म्हटलं, आता TV9 वर फार सुंदर अशी मुलाखत दिली एकनाथ शिंदे यांनी, आक्रमक दिली. यापुढच्या त्यांच्या मुलाखती प्रचंड आक्रमक असणार आहे. त्यांनी सांगितले की कोणाची एकाची 200 एकर जमीन आणि 800 कोटीचा प्रोजेक्ट हा इन्कम टॅक्सनी जप्त केला आहे. ते दुसरं तिसरं कोणी नाही आहे, उद्धव ठाकरेच आहे. आणि उद्धव ठाकरेंची एकदा जर इन्कम टॅक्स ईडी आणि हे सगळे मागे लागले तर एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे मला वाटतं 1000 कोटीची प्रॉपर्टी जप्त होऊ शकते. 80 कोटीची काय घेऊन बसले, 1000, 2000, 5000 कोटीची प्रॉपर्टी आज उद्धव ठाकरेंची ती सगळी जप्त होऊ शकते. अरे 9000 कोटी तर यशवंत जाधव स्टँडिंग कमिटीचा चेअरमन म्हणतो ओपनली की मी दिले त्यांना. किती? 9000 कोटी.
स्टँडिंगचा चेअरमन महापालिकेतला तो दावा करतो. आता त्यांनी त्याच्यामधले घेतले होते हा भाग वेगळा, तरी त्याच्या बायकोला तिकीट मिळण्याची शक्यता आहे, हाही भाग वेगळा. पण तरी देखील उद्धव ठाकरे यांच्या काय म्हणतात त्याला कपडे काढायला सुरुवात केलीच होती फडणवीसांनी, पण मला असं वाटतं की आता लंगोटीलाच एकनाथ शिंदे यांनी हात घातलाय आणि आता ते सोडणार नाही, आता सोडणार नाही. संजयला पण ते धडा शिकवणार आहेत अशी माझी माहिती आहे. आता ते कुठल्या पद्धतीने शिकवणार आहेत हे मला माहिती नाही. शिकवणार होते मग आता त्या केजरीवाल आणि ह्याच्याप्रमाणे त्याला उचलून आत टाकतात, त्याचे ईडीचं हे कॅन्सल करायला लावतात जामीन का काय करायला लावतात मला माहिती नाही, पण संजयच्या मागे लागणार. आता त्याच्या लोकांनाही हे चालू झालेलेच आहे आणि निर्णय खिचडीपासून सगळ्या प्रकरणात आदित्यचे मित्र अडकतातच आहेत, त्यांच्याही प्रॉपर्टी जप्त होत आहेत. पत्रा चाळमध्ये परवा 80 कोटीची प्रॉपर्टी जप्त झालीच आहे, तो दुसरा कोण हे आहे राऊत आहे, त्याची प्रवीण राऊतची झालीच आहे. 300 कोटी 200 कोटीची ही जमीन एक ते आपल्या उद्धव ठाकरेंची होती, पण अशा 200 कोटीच्या, 500 कोटीच्या, 1000 कोटीच्या कित्येक प्रॉपर्टीज कित्येक ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या आहेत आणि त्या कुठे आहेत याचे सगळे सातबारा हे एकनाथ शिंदेकडे. एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन केलं पाहिजे की इतके दिवस नुसतं ते म्हणत होते की वेळ आली तर, आज ती वेळ आली आहे याच्याबद्दल त्यांची खात्री पटली आहे. आणि लोकसभेच्या या पहिल्या 1-2 टप्प्यानंतर किंवा तिसऱ्या या टप्प्यानंतर ते ज्या पद्धतीने आक्रमकपणे आता निघालेत, मला असं वाटतं की उद्धव ठाकरे यांना पॉलिटिकली आता संपवल्याशिवाय एकनाथ शिंदे थांबणार नाहीत. बघूया काय काय होतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.